निषेध असो, निषेध असो,
कोरटकरचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
कोरटकरचा निषेध असो.
आपण सध्या उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सकल शिवभक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून राहुल सोलापूरकर जे अभिनेते आहेत त्यांच्या विरोधात आणि कोरटकर यांनी बेताल वक्तव्य जे छत्रपती शिवरायांच्याबद्दल केलेलं आहे याचा निषेध करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे नोंद करावे असं निवेदन ते या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कार्यालय या मार्फत या ठिकाणी देणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब की.
तर हे सर्व शिवशंभू भक्त या ठिकाणी घोषणा देत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज की जय या अशा प्रकारच्या घोषणा ते या ठिकाणी देत आहेत. आपण पाहिलं की काही दिवसांपासून महापुरुषांच्या विरोधात वक्तव्य करून प्रसिद्धी मिळवणे हा या ठिकाणी अनेकांनी आपण पाहतोय की उद्योगच लावलेला दिसतोय खरा तर, असं म्हणणं वावगं ठरणार नाही, कारण कुणीही उठतं आणि महापुरुषांच्याबद्दल बेताल वक्तव्य करतं आणि अशा लोकांवर या ठिकाणी कारवाई करणं गरजेचं आहे आणि हे कारवाई करण्यात यावी यासाठीचे ही निवेदनं या ठिकाणी या महापुरुषांच्या विचारांनी जे लोक कार्य करतायत अशा लोकांच्या माध्यमातून देण्यात येत आहे.
बरं आशिष, ते इकडे का टाकायला?
एक मिनिट
इकडं ना इकडं पडायला पाहिजे ना.
पडू द्या, काय नाही, जरा एक मिनिट एक मिनिट जरा मी करतो मी करतो मी
असा चालू होय, असा चालवायचा का आडवा? आता उलटा पडायला लागला व्हिडिओ.
राहू
चला तो
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
कुठे गेला? राहू दे, चल.
झालं का? झालं की नका टेन्शन घेऊ, बरं.
तो कसा चालू तो राहू दे, कसं पडेल तसं पडेल गड्या आता.
नाही नाही पडतंय ते व्यवस्थित.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय, जिजाऊ. या कोरटकरच करायचं काय? या सोलापूरकरच करायचं काय? या महाराष्ट्र शासनाचा, या महाराष्ट्र शासनाचा, या कोरटकरच करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब की जय. जिजाऊ. या कोरटकरच करायचं काय? या सोलापूरकरच करायचं काय? या महाराष्ट्र शासनाचा, या महाराष्ट्र शासनाचा.
मॅडम नाही तर त्यांच्या वतीने घ्या कोण. तुम्ही आमच्यात मिसळले कसं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की.
उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील या या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं या ठिकाणी अश्विन कुमार कांबळे जे अव्वल कारकून आहे ते या ठिकाणी
अरे ह्या कोरटकरच करायचं काय? या कोरटकरच करायचं काय?
निवेदन स्वीकारणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की. या सगळे या या अण्णा ये की इथं. या, या, या. अण्णा तिथे ये. या, ये, या सगळे भाऊ या की. हो सर इकडे या. सर इकडे या. काय कोण सर? हाय.
हा समोर
जाते सगळे फोन करू.
अध्यक्ष हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या. ओके.
असं आहे, याचा विषय असा आहे की कोरटकर आणि सोलापूरकर हे ज्यांनी शिवरायाबद्दल आणि संभाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाबद्दल जे वक्तव्य केले त्याचा सर्व छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि जिजाऊ मासाहेब यांच्यावर जे अतोनात भक्ती करणारे, अतोनात प्रेम करणारे जे सगळे समाज आहेत त्यांच्या वतीनं हा निवेदन आहे. त्यांना ह्या दोघांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे यासाठी सगळेजण मिळून आम्ही निवेदन करायला आलो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. भाऊ पोच घे.
ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे ते या ठिकाणी
नुकतंच आता आपण पाहिले की निवेदन या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
इथं बोला या की तुम्ही इथं.
पडलं बरोबर, पडलं बरोबर.
शिवप्रेमी.
आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या बद्दल जे गरळ ओकण्याचं काम या प्रशांत कोरटकर या व्यक्तीनं केलेलं आहे आणि याच्या अगोदर बी राहुल सोलापूरकर ह्याने बी छत्रपती शिवरायाबद्दल बेताल वक्तव्य केलं. ह्या सर्वप्रथम ह्या दोघांचं आणि ह्या दोघांना ह्यांनी बेताल वक्तव्य केलं म्हणून ह्या दोघांना संरक्षण देणाऱ्या शासनाचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतो. कारण जर तुम्ही छत्रपती आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाबद्दल जर तुम्ही बेताल वक्तव्य करीत असताल, त्यांच्याविषयी तुम्ही अपशब्द काढत असताल, त्यांच्याविषयी नाही नाही काय नाही ते बोलत असताल, तर आम्ही त्यांच्याबद्दल जे आम्ही त्यांच्याबद्दलचे जे आम्ही प्रेमी आहोत, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाबद्दल जे आमच्या मनामध्ये भावना आहे, आमच्याबद्दल आमचे दैवत आहेत, जर तुम्ही असं जर बोलत असताल तर लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये तुमच्याबद्दल बी आम्हाला पाऊल उचलावं लागल. मला ह्या ह्याच्या निमित्तानं मला सांगायचंय की जो कोरटकर आहे ती आर एस एसचा माणूस आहे, त्याच्याबरोबर सगळे जेवढे बी मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस, बाकीचे जे बी सरकारमधले असतील त्यांच्याबरोबर त्यांचे फोटो आहेत. जर तुम्ही जर त्याला जर बोलण्यासाठी तुम्ही जर मराठा समाज आणि दुसऱ्या समाज ब्राह्मण समाजामध्ये जर ठिणगी टाकायचं तुम्ही जर काम करीत असाल तर हे बरोबर नाही. मला अजून एकदा एक अजून सांगायचंय, छत्रपती शिवराय जो छत्रपती महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय अख्ख्या देशामध्ये सगळ्यांचा आराध्य दैवत आहेत, मग कुठलाही समाज असो, मला ब्राह्मण समाजाचा त्यांनी वक्तव्य केलं मराठा समाजाविषयी की आमचं ब्राह्मण समाजाचं शासन आहे. मला ब्राह्मण समाजाला एक विनंती करायची आहे की ह्या कोरटकरसाठी तुम्ही काय पाऊल उचलणार? तो तो म्हणतोय की ब्राह्मण समाजाचं शासन आहे, हिंदुत्व कुठं गेलं? हिंदुत्व कुठं गेलं? तुम्ही हिंदुत्व सरकार म्हणता, तुम्ही हिंदुत्व म्हणून सगळ्या जाती धर्माला एकत्र करता, आणि ज्या वेळेस तुमच्या खुर्चीवर तुमचा ब्राह्मण संघटनेचा जो व्यक्ती फडणवीस जर त्या खुर्चीवर असेल त्यांच्याबद्दल सगळ्या समाजाचं काय त्यांचं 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 वैयक्तिक मत आहे, परंतु तो कोराटकर जर असा म्हणत असेल की ब्राह्मण शासन आहे तर हे चुकीचं आहे. ब्राह्मण संघटनेने सगळ्यांनी विचार करून ह्या ज्या कोरटकर आणि सोलाकर सोलापूरकर यांच्याबद्दल ह्यांनी जी गरळ ओकली ना त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे तुम्ही पारदर्शकपणे तुम्ही मांडा मांडा मांडलं पाहिजे. नसता मराठा समाज आणि इतर इतर बहुजन समाज, जो मराठा आणि बहुजन समाज आणि ब्राह्मण समाजामध्ये जे एकी आहे त्याच्याबद्दल बी आम्हाला विचार करावा लागेल, लक्षात घ्या. हे चुकीचं आहे. दोन समाजामध्ये भांडणं लावण्याचं आणि ठिणगी टाकण्याचं जर काम करतेत ना त्यांना कुठेतरी त्यांच्या नाग्या ठेचल्या पाहिजेत, त्यांना कुठेतरी तिथं दाबलं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून आज सगळेजण आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी त्या कोरटकर आणि सोलापूरकर आणि ह्याचा ह्यांना गुन्हे दाखल करावेत, त्यांना तात्काळ अटक करावी. अहो, जे महापुरुषाबद्दल बोलतात त्यांना संरक्षण देतात, हे कसलं शासन आहे? त्याच्या घराभोवती पोलीस प्रोटेक्शन, हे काय पद्धत लावली, कशाचं काय? मला त्या त्या सांगायचंय की ह्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल करा, नसता आम्हाला येणाऱ्या काळात दोन चार दिवसानंतर तुम्ही जर गुन्हे दाखल नाही केले तर आम्हाला प्रशासनाला सांगायचं, आम्ही रीतसरपणे कायद्याला धरून आम्ही तुम्हाला निवेदन दिलंय, सगळ्याच्या वतीनं निवेदन दिलंय. जर तुम्ही जर गुन्हे नोंद करत नसताल त्यांच्याविषयी, आणि तो पुन्हा अजून पळपुटीची भूमिका घेतोय, तो मी नव्हेच. अरे तो मी नव्हे म्हणजे काय? पुन्हा म्हणतो मी नव्हतो, मी काय बेताल मी वक्तव्य केलं नाही. मग हे जर असं जर तुम्ही पळपुटी भूमिका छत्रपती शिवरायांची कधीही नव्हती. छत्रपती शिवाजी महाराज चा इतिहास वाचा, सगळ्यांना माहितीये. त्याच्यामध्ये दुरुस्त त्याला त्याच्यामध्ये खडाखोड करण्याचं काम कुणी केलं आणि छत्रपती विषयी आतापर्यंत आम्हाला विचार करावा लागेल की छत्रपती बद्दल जे अपमानकारक वक्तव्य एकच समाज का करतो ह्याच्याबद्दल बी आम्हाला विचार करावा लागेल. जेम्स लेस प्रकरण असो, भंडारकरला भंडारकर संस्थेला माहिती द्या, जेम्स लेसला माहिती पुरवणारी माणसं कोण होती? म्हणून मला म्हणाय सगळ्याला सांगायचंय, तुमची आमची दोन समाजामध्ये वितुष्ट आणण्याचं काम जर तुमच्या समाजामधले लोक करीत असतील तर मला ब्राह्मण संघटनेला सगळ्यांना, जेवढे बी समाज आहे ब्राह्मण समाज आणि सगळ्या तुमची आमची जी एक नंदी एक नांदीने आपण राहतोत ना त्याच्याविषयी तुम्ही विचार करावा. आणि ह्या दोघांच्या बद्दल तुम्ही ह्या भूम तालुक्याच्या वतीनं आम्ही सगळ्या मराठा समाज, सगळं बहुजन समाज, सगळ्यांच्या वतीनं आम्ही निवेदन दिले. तुम्हालाही ब्राह्मण संघटनेला या ठिकाणी शासनाला निवेदन करावं लागेल की ह्या दोघांना अटक करा म्हणून.
नाहीतर तुमच्या आमच्या नात्याबद्दल, तुमच्या आमच्या संबंधाबद्दल, जो समाज तुमच्या तुमच्याबद्दल जे आदर मानतो, तुम्ही आमच्याबद्दल जे एकमेकांनी नांदतात त्याच्याबद्दल आम्हाला विचार करावा लागेल येणाऱ्या काळामध्ये. आणि जर ह्यांना गुन्हा नोंद नाही करायचा नाही जर केला तर आम्ही पुढच्या काळामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन शंभर टक्के आम्ही करणार आहोत.
आपल्यासोबत प्राध्यापक अरुण गाडवे सर आहेत. सर, प्रत्येकच महापुरुषाबद्दल आपण पाहतोय की बोलण्याचा ट्रेंड आलाय, बेताल वक्तव्य करण्याचा ट्रेंड आलाय. शासनाच्या वतीनं काहीतरी या संदर्भात कायदा होण्याची आवश्यकता आहे का? काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
अगदी बरोबर आहे आशिष, कारण जोपर्यंत असे बेताल वक्तव्य करणाऱ्या लोकांवरती अंमल होणार नाही, त्यांच्या तोंडावरती ताबा बसवला जाणार नाही, तोपर्यंत त्या लोकांचं बोलणं हे असं चालू राहणार आहे. साध्या गोष्टी नाही आहेत या. ज्या महापुरुषांना संपूर्ण समाज आपलं दैवत मानतो, आदर्श मानतो, आणि अशा व्यक्तींविषयी, अशा महामानवांविषयी बेतालपणे, बेछूटपणे कसलेही आरोप करायचे, काहीही बोलायचं, आणि हे बोलून जे जनसामान्य जनता आहे, जनसामान्य समुदाय आहे, जो गुन्ह्यागोविंदाने एकत्र नांदत आहे, त्यांच्या मनामध्ये विनाकारण एका समाजाची दुसऱ्या समाजाबद्दलची द्वेष भावना निर्माण करायची, अशा प्रकारचं हे षडयंत्र चालू असलेलं आपल्याला बघायला मिळतं. राहुल सोलापूरकर म्हणले की शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदीत असताना औरंगजेबांच्या अधिकाऱ्यांना लाच देऊन पळून आले, म्हणजे अतिशय खेदजनक हे वक्तव्य त्यांचं आहे आणि त्यांनाच महाराष्ट्र शासनानं पोलीस प्रोटेक्शन दिले. दुसरा हा माणूस कोरटकर प्रशांत नावाचा, त्या माणसानं भ्रमणध्वनीवरून इंद्रजित सावंत यांना बोलताना आपण काय बोलतोय याचंही भान त्या माणसाला राहिलेलं नाही. तो बोलताना कसा बोलतोय की जर बाजीप्रभू नसते तर तुमचा शिवाजी कुठे गेला असता. एकेरी भाषा महाराजांविषयी. एवढंच नव्हे तर बाजीप्रभू होते म्हणून तुमचा शिवाजी वाचला, नाहीतर शिवाजीचं काय झालं असतं, तुमचा शिवाजी घोडखिंडीतून पळून गेला, ही भाषा आहे त्यांची. एवढंच नव्हे तर ज्यावेळेस इंद्रजित सावंत सर त्यांना बोलत होते की तुम्ही चुकीचं बोलताय, त्यावेळेस ते बोलताना काय म्हणले की भालजी पेंढारकर जो कोणी दिग्दर्शक आहे त्या भालजी पेंढारकरनं निर्माण निर्माण केलेला जो चित्रपट आहे मोहित्यांची मंजुळा आणि थोरातांची कमळा, हे दोन्ही चित्रपटावरती खऱ्या अर्थानं ब्लेम घ्यायला हवा होता. हे दोन्ही चित्रपट छत्रपती संभाजीराजांच्या आयुष्यामध्ये घुसळले आहेत आणि संभाजीराजांची बदनामी केली आहे, त्याची पुष्टी तो माणूस करतोय. एवढंच नव्हे तर जेम्स लेननं जे पुस्तक लिहिलं, ज्या पुस्तकाला लेले दाबले दामले अशा सहस्त्रबुद्धे अशा भांडारकर प्राच्यविद्या केंद्रातील काही मंडळींना त्यांना सपोर्ट केला आणि जेम्स लेननं the Shivaji King in Islamic India या नावाचं त्यानं पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये जो त्यांनी त्र्याण्णव नंबरच्या पानावरचा मजकूर लिहिलेला आहे तो अत्यंतही संतापजनक तो मजकूर आहे, जो माझी इच्छा होत नाही त्या सांगण्याची. आणि असा खळबळजनक संतापजनक मजकूर ज्या जेम्स लेननं पुस्तकात लिहिला त्या पुस्तकाचं समर्थन करा अशा प्रकारची भूमिका त्या प्रशांत कोराटकरची आहे. एवढ्यावर तो थांबत नाही, पुढे जाऊन आणखीन जिजाऊंची बदनामी, संभाजीराजांची बदनामी, शिवाजीराजांची बदनामी, शिवरायाविषयी, संभाजीराजाविषयी, जिजाऊ मासाहेबांविषयी अतिशय खालच्या दर्जाचं त्या माणसानं वक्तव्य केलं. पुन्हा तो म्हणतोय की महामाझा आवाजच नाहीये, म्हणजे बोलू असंच त्या श्रीपाल छिंदम नावाचा नगरचा माणूस होता, तोही छत्रपती शिवरायांविषयी बोलला, बाबासाहेबांविषयी बोललं जातं. म्हणजे ज्या ज्या महामानवांनी या देशासाठी, संपूर्ण समाजासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलंय अशा माणसाच्या विषयी आपण बेताल वक्तव्य करतोय आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतोय. देशाचं सॉरी महाराष्ट्राचं जे मुख्यमंत्री पद आहे, हे मुख्यमंत्री पद हे संविधानात निर्माण झालेलं पद आहे, ते संविधानिक पद आहे. लोकशाही मार्गाने त्या पदाची निर्मिती झाली आहे आणि त्यामुळे त्या पदावर बसलेला माणूस जो पदाची शपथ घेत असताना सांगतो की मी सर्व लोकांना समान समजेल, कसल्याही प्रकारचा हेतू पुरस्सर कुणाशी वागणार नाही, आणि त्या व्यक्तीला बोलताना असं बोललं जातं की तुम्ही ब्राह्मणांचे नेते आहात, सरकार ब्राह्मणांचं आहे, हे असं सांगून ब्राह्मण समाज असेल, मराठा समाज असेल, या समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम या प्रशांत नावाच्या माणसाने केलं. पण बाबांनो, हे दोन्ही समाज असतील किंवा महाराष्ट्रातील इतर सगळे समाज असतील, हे सगळे समाज गुन्ह्या गोविंदानं नांदत आहेत. हे सर्व समाज आपापल्या सर्व समाज बांधवांना एकत्रित घेऊन नांदत आहेत आणि आपले जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांच्या प्रती या सर्व समाज बांधवांची अत्यंत निष्ठा आहे आणि कुठेतरी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम या लोकांच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि तुम्ही असं करा असं सांगितलं जाते की काय, अशा प्रकारची शंका निर्माण व्हायली आहे. कारण एखादा व्यक्ती महापुरुषाच्या बाबतीमध्ये बोलतो काय आणि त्याला पोलीस प्रोटेक्शन दिलं जातं, म्हणजे तुमची सुरक्षितता आम्ही करतो, तुमच्या सुरक्षित जबाबदारी आमची आहे, तुम्ही बोलत राहा, अशा प्रकारची भावना या लोकांनी, या सरकारनं निर्माण केलेली आहे. म्हणून सरकारला या कार्यालयाच्या माध्यमातून आम्हाला नम्र निवेदन द्यायचंय की इथून पुढे अशा लोकांनी, ह्याच्या लोकांवर जर कारवाई नाही झाली, अशा लोकांवर गुन्हे जर नोंद नाही झाले, अशा लोकांवरती वेळी जर जाब नाही विचारला गेला, या लोकांना जर कोर्टामध्ये आपण नाही खेचलं तर पुन्हा यांच्या आडून आणखी दुसरा एखादा व्यक्ती अशाच प्रकारची गरळ ओकेल आणि महामानवांचा अपमान केला जाईल आणि दोन समाजामध्ये, वेगवेगळ्या समाजामध्ये आपोआपच तेढ निर्माण केली जाईल. आणि म्हणून या आमच्या निवेदनाच्या माध्यमातून सांगणं हे आहे की अशा लोकांना त्वरित शासन झालं पाहिजे, अशा लोकांवरती या लोकांना जाब विचारला पाहिजे आणि यासाठी विधानमंडळातून, विधान परिषदेच्या माध्यमातून, विधान भवनाच्या माध्यमातून अशा लोकांवरती ताबा ठेवावा म्हणून एखादं विधेयक पास केलं पाहिजे आणि या विधेयकामधून कुठल्याही महामानवांचा अपमान होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. गणोजी शिर्के आणि त्यांचे बंधू या लोकांनी संभाजीराला पकडून दिलं. अशा प्रकारे तो माणूस प्रशांत नावाचा तिरोटकर माणूस आहे, तो कोरटकर बिंदास सांगतोय, परंतु दोन हजार सातचं पत्र उपलब्ध आहे महाराष्ट्र शासनाचं. त्या पत्रामध्ये असा उल्लेख आहे, पाहिजे तर तुम्हाला पत्रकार बांधवांना ते पत्र पाठवतो. त्यामध्ये उल्लेख असा केलेला आहे की आमच्या कार्यालयामध्ये गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजीराजांना पकडून दिलं अशा प्रकारचा कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही, अशा प्रकारचा खुलासा त्यांनी केला आहे. दोन हजार पाचच्या माहितीच्या अधिकारानुसार तो अर्ज दिला होता पैठणच्या शिर्के नावाच्या एका व्यक्तीनं आणि त्याचा ते उत्तर आहे दोन हजार सातचं की आमच्याकडे कसल्याही प्रकारचा पुरावा पुरावा कार्यालयामध्ये उपलब्ध नाही आणि कसलाही पुरावा उपलब्ध नसताना ही माणसं बिनधोकपणे असं कुणाची नावं घेऊन कुठल्याही सरदार घराण्याची बदनामी जी आहे ती सरदार घराण्याची बदनामी या लोकांनी चालू केली आहे. आणि म्हणून अशा लोकांवरती कुठेतरी आपण बंधनं आणली पाहिजेत आणि अशा प्रकारची बंधनं आणावीत म्हणून हे आजचं निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
गेला बोला की सर. अण्णा कुठे गेला? विठ्ठल कुठे गेला?
गेला गुरुवार.
सर.
आज या ठिकाणी उपविभागीय कार्यालयामध्ये सर्व समस्त शिवप्रेमी असतील आणि सर्व समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी जे राहुल सोलापूरकर आणि तो प्रशांत कोरमटकर यांनी जे बेताल वक्तव्य केलेले आहे त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आज निवेदन देऊन त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात यावं अशा आशयाचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिले. आणि मी या ठिकाणी आता गारवे सर असतील आणि अनिल दादा असतील यांनी सविस्तर यासंबंधी आपल्याला माहिती दिलेली आहे. परंतु असं बेताल वक्तव्य करून जर आमच्या तमाम शिवप्रेमींची आपण भावना दुखावत असाल तर निश्चितपणे येणाऱ्या कालावधीमध्ये जर या आरोपींना कठोर शासन आणि यांच्यावर जर कठोर कारवाई झाली नाही तर निश्चितपणे आम्ही शिवप्रेमी याचा रस्त्यावर उतरून निषेध अतिशय त्या ठिकाणी सर्वांनी सोबत घेऊन अतिशय त्या ठिकाणी आंदोलन पेटल्याच्या नंतर या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील. म्हणून आम्ही या ठिकाणी हात जोडून या प्रशासनाला विनंती करतोय की आपण त्वरित या ठिकाणी आमच्या सर्व महाराष्ट्राचं एक राजकारणाची असेल, समाजकारणाची असेल, एक चांगली अस्मिता आहे आणि ही अस्मिता जर आपण भंग पावण्यासाठी जर या ठिकाणी अशा पद्धतीचे हे बेताल वक्तव्य करणारे जे हे नालायक असतील यांना आपण त्वरित शासन करून यावर त्या ठिकाणी त्वरित कारवाई करावी, अन्यथा शिवप्रेमींच्या तुम्हाला रोषाला सामोरं गेल्याशिवाय या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढा या ठिकाणी माफक संदेश मी या माध्यमातून या ठिकाणी देतो.
सर्वप्रथम प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना केलेल्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही शासन करता आणि त्यांना जे कोणी तुम्हाला मार्गदर्शन लागून दिलेलं आहे, तुझं कुठल्याही यांच्यावर कारवाई न करता यांना तुम्ही संरक्षण पुरवता. एकतर तुम्ही यांना संरक्षण पुरवता म्हणजे तुम्ही यांना पाठीशी घालताय. त्या गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजेत. जे काय गावगाड्यामध्ये अठरा पगड जातीने एकत्र करून शिवाजीराजांना स्वराज्य उभा केलं, त्या सगळ्या जातीची विण विस्कटायचं काम तुम्ही करायला लागले. जाती जातीमध्ये भांडण लावले, कुठल्याही जातीचा उल्लेख करणे आणि विनाकारण कुणालाही धमक्या देणे, फोन करणे, ह्या गोष्टी अति वाढायला लागल्या त्या काळामध्ये. याला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. आमच्या सरकारला एवढं मागणं आहे की ह्या ज्या प्रवृत्तीत ही प्रवृत्ती ही व्यक्ती एखादी जात नाही, ही प्रवृत्ती ठेचायला पाहिजे. छत्रपती शिवरायांनी ही प्रवृत्ती ठेचली आहे. ही प्रवृत्ती ठेचल्याशिवाय ह्याला काहीतरी शासन केल्याशिवाय दुसऱ्या एखादी व्यक्ती असं परत करणार नाही. मग ह्या गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजेत. मग एवढं बोलतो की लवकरात लवकर शासनानं यांचा काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे आणि यांना शासन झालं तर बाकीचे जो काय नंतर कोण करणार असेल त्या गोष्टी करणार नाही. आणि यांना जर तुम्ही पाठीशी घातलं तर नंतर असं उठसूट कुणी उठल आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी महाराजांचा वापर करेल. लोकांना माहीत झालं की महाराजांविषयी काहीतरी बोला, कुठल्याही थोर पुरुषांविषयी काहीतरी बोला आणि आपण प्रसिद्धीच्या झोतामध्ये या. ह्या गोष्टी थांबण्यासाठी आपल्याला काहीतरी ठोस पावलं उचलावी लागतील आणि ह्या प्रवृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाने लवकरात लवकर यांच्यावर कठोर कारवाई करावी, नाहीतर आम्हाला दुसरा मार्ग काहीतरी अवलंबावा लागेल.
बोल बोलतेच की आणखीन कोण राहिले सर बोला.
तुम्ही करा अध्यक्ष समोर.
हा? जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्र, आज आपण एक दोन नालायक प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी, दोन हलकट व्यक्तीचा निषेध करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. ही कोरटकर आणि राहुल सोलापूरकर आणखीन अनाजी पंताच्या अवलादी संपलेल्या नाहीत आणि त्यांना पाठीशी घालणारी फडतूस प्रवृत्ती आणखीन जिवंत आहे. इथं जाती धर्माचा विषयच येत नाही, इथं वाईट प्रवृत्तीचा विषय येतो. इथं ना धर्म ना जात ना पात काहीच नाही. कुठल्या जातीचा धर्माचा न व्यक्ती बघता त्यानं चूक केली ना, यांनी जाणून बुजून चुका करतात. आणि आपलं शासन आहे, गृहमंत्री आहेत जे म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आम्ही राज्यकारभार चालवतो. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची लायकीच नाही ह्यांची, तरी पण नाव घेतात आणि महाराजांना बदनाम करतात. ह्यांना पोलीस संरक्षण कशाला देता म्हणावं? ह्यांना हातकाड्या घालून ह्यांची धिंड काढायला पाहिजे. जशी की शिवाजी महाराजांनी गुजर पाटलांची धिंड काढली होती, त्यावेळेस त्यांची जात नव्हती बघितली, प्रवृत्ती बघितली होती. जात धर्माचा विषय न आणता अशा प्रवृत्ती, भले ती मराठ्याची असो, नाहीतर मुस्लिमांची असो, नाहीतर ब्राह्मणाची असो, नाहीतर कुणाची असो, तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे असं. आणि दाजी म्हणले तसं एखादं विधेयक आणावा की महापुरुषांची बदनामी करू नये. जर बदनामी केली तर त्यांना कमीत कमी दहा वर्षाचा तरी कारावास असावा. पण आताचं कसं आहे, आताचं रात्रीचंच बदलणारं सरकार कुठं पळून जातं, खोक्यावर बोक्यावर मशीनवर ही तयार झालेलं रेडीमेड संकरित सरकार आहे. ह्यांच्याकडून अपेक्षा नाहीतच, पण कमीत कमी आमच्या महापुरुषांच्या बदनाम्या करू नका. आणि आम्ही जी बारा अठरा पगड जात सर्व धर्म एका ठिकाणी राहतो, एका ठिकाणी खातो, ते असंच आम्हाला नीट खाऊन द्या. तुम्ही पेट्या खोके तुम्ही खा, पैसे तुम्ही खा, पण आम्हाला अर्धी भाकरी तरी सुखाने खाऊ द्या, ही माझी शासनाला विनंती. आणि त्या दोन नालायक प्रवृत्तीला, नालायक व्यक्तीवर गुन्हे दाखल करून दुसरा कुणी आणि हलकट तयार होणार नाही ह्याच्यासाठी गुन्हे दाखल करावे आणि समाजाच्या सहनशीलतेचा अंत बघू नका, एवढी माझी विनंती. दुसरी गोष्ट मसाजोगची, दलिंद्र्या भोकाची म्हणतात आम्ही कुणाला सोडणार नाही, आणि ह्यांच्याबरोबर फोटो आणि त्यांच्या चाळीस सत्तर सत्तर दिवस झाला आणि आरोपी सापडत नाही. आणि ह्यांच्या ह्यांना कुठंतरी कुणाचं डोळ्याचं ऑपरेशन होतं, कुणीतरी भेटायला जातो गपचिप, आणि इथं एक एवढी सुद्धा जागा शिल्लक नाही आमच्या संतोष अण्णा देशमुखांची, ह्यांच्या आरोपीला सुद्धा पकडल्या जात नाही. ते पी I Prashant Mahajan, उपनिरीक्षक राजेश पाटील आणि कोण वाशीचे सपोर्ट करणारे जे महाभागत त्यांच्यावर सह आरोपी म्हणून गुन्हे दाखल करावात. आणि दूध का पाणी दूध पाणी का पाणी दूध का दूध होईल. जर निर्दोष असले तर त्यांना त्यांचे सत्कार करून त्यांना प्रमोशन द्यावा आणि जर गुन्हेगार असले तर त्यांना फासावर लटकावा, ही माझी शासनाकडे मागणी. थांबतो.